परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सत्तावीस जून. परमात्मभावाने जगताचे दर्शन. जगत परमात्म स्वरूप दिसावे अशी साधकाची सहजच इच्छा असते. परमात्मा सच्चिदानंद स्वरूप आहे. सत याचा अर्थ जन्ममरणरहित अस्तित्व मात्र असा. चित म्हणजे चैतन्य रूप, जाणीव रूप आणि आनंद रूप. अशा प्रकारे संपूर्ण जगत सच्चिदानंद स्वरूप, परमात्म स्वरूप दिसू लागले तर सगळी दुःखे, पाप, विकार, विषयांचे दर्शन थांबेल. आपण सुखरूप, शुद्ध, पुण्यस्वरूप, परमशांत असे होऊन जाऊ. मात्र जगत परमात्म स्वरूप दिसण्यापूर्वी मी परमात्म स्वरूप आहे असा बोध होणे महत्त्वाचे आहे. Dnyaneshwar maharaj म्हणतात, प्रथम स्वरूप समाधान पावोनी ठेला अर्जुन, मग सवेची उघडी लोचन तव विश्वरूप देखे. सर्व जगत परमात्म स्वरूप दिसण्याची प्रक्रिया स्वरूप समाधानापासून सुरू होते. हे स्वरूप समाधान प्राप्त होण्यासाठी काही गोष्टींची आवश्यकता आहे. एक म्हणजे स्वरूप समाधान आपल्याला मिळावे ही तीव्र इच्छा, तळमळ असणे गरजेचे आहे. या तळमळीनंतर कोणी प्रचितीचे संत सद्गुरू भेटणे, त्यांनी आपल्याला तत्वमसी या महावाक्याचा उपदेश करणे ही दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे. तूच परमात्म स्वरूप आहेस, जीव हा मुळातच ब्रह्मरूप आहे. या उपदेशाबरोबरच सद्गुरू मुख्यतः ध्यान अथवा नामाची साधना सांगतात. ध्यानाच्या साधनेमध्ये ध्याता, ध्येय आणि ध्यान ही त्रिपुटी नाहीशी होते. ध्याता ध्यानाच्या योगाने ध्येयरूप होतो. त्यावेळी आत्मस्वरूपाचा प्रत्यय साधकाला येतो. नामाच्या साधनेमध्ये नाम घेता घेता नाम, नामी आणि नामधारक हे तिन्ही सच्चिदानंद स्वरूप आहेत अशी अंतिम प्रचिती येते. नाम आणि ध्यान या दोन्ही साधनांचा उपकार असा की या साधनांनी तोच मी आहे, परमात्माच मी असा सोहमबोध साधकाला प्राप्त होतो. हा सोहमबोध दीर्घकाळाच्या साधनेने साधकाच्या ठिकाणी मुरतो.
यानंतरही व्यापक परमात्म्याचा अनुभव येईपर्यंत काही काळ जायला लागतो. केवळ ध्यान चांगले होत आहे, खूप प्रेमाने आनंदाने नाम घेतो आहे, यामुळे सर्वत्र सच्चिदानंद स्वरूपाची लगेच प्रचिती येईल असे नाही. साधनेच्या या काळात साधकाला काही जागरूक प्रयत्न करावे लागतात. या प्रयत्नांमध्ये विवेक व वैराग्याचे स्थान मोठे आहे. साधनेनंतर व्यवहारामध्ये वर्तन करत असताना विवेकाने सर्वत्र प्रभू भरून राहिलेला आहे अशी दृष्टी विकसित करण्याचा अभ्यास केला पाहिजे. त्याबरोबरीने वैराग्यवृत्तीही हवी. त्यामुळे विकारवान इंद्रिये आवरली जाऊन ज्ञान अंतःकरणात ठसते. याचबरोबर भगवद्गीतेमध्ये सांगितलेली अभयम सत्वसंशुद्धी इत्यादी दैवी गुणसंपदा प्रयत्नपूर्वक स्वतःच्या ठिकाणी बाणवावी लागते. साधना आणि या सर्व अभ्यासाबरोबरच श्रवणापासून आत्मनिवेदनापर्यंतची नवविधा भक्ती अत्यंत श्रद्धापूर्वक प्रेमाने सातत्याने करण्याचा अभ्यासही करावा लागतो. अशा प्रकारे सर्व बाजूंनी केलेल्या जागरूक प्रयत्नांनी ईश्वराची, सद्गुरूंची पूर्ण कृपा लाभते. या कृपेच्या योगाने साधक अंतर्बाह्य परमात्मदर्शन घेऊ शकतो. असे दर्शन होणे ही अतिशय दुर्लभ गोष्ट आहे. या दर्शनामुळे साधकाला परिपूर्ण बोध प्राप्त होतो. देहबुद्धीचा समूळ नाश होऊन जन्ममृत्यूचे खंडन होते. श्रुती या दर्शनाचे वर्णन एष अस्य परमानंदः या शब्दांमध्ये करते. मानवी जीवनातील ही सर्वोच्च आनंदाची स्थिती आहे. परमेश्वर कृपेने आपल्याला ही स्थिती प्राप्त व्हावी अशी प्रार्थना करूयात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.